मुतखडा, किडनी स्टोन, शरीरातील एक छोटासा लहान खडासुद्धा एवढा त्रासदायक ठरतो की लघवी करणं अक्षरशः अशक्य होऊन जातं. जेव्हा हा मुतखडा हलतो त्यावेळी हा अत्यंत वेदनादायी असा आजार बनतो. मुतखड्याचा त्रास हा खूप जास्त प्रमाणात होतो. आज आपण किडनी स्टोनचे कोणकोणते प्रकार आहेत, किडनी स्टोनची कारणे काय काय आहेत, त्याची लक्षणे कोणती आहेत, त्याच्यावरती कोणती उपचार दिले जातात, स्टोनचा आकार जेव्हा कमी असतो त्यावेळी डॉक्टरांकडून काही औषधं लिहून दिली जातात, त्यापैकीच एक टॅबलेट सिस्टोन, जे एक आयुर्वेदिक औषध आहे. टॅबलेट सिस्टोनविषयीची संपूर्ण माहिती आणि आपण स्टोन होऊ नये यासाठी कोणकोणते उपाय करू शकतो ह्याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. स्टोन हा कॅल्शियम आणि रसायनांनी बनलेला एक खडा आहे जो आपल्या किडनीमध्ये आढळतो. मुतखड्याचे चार मुख्य प्रकार आहेत: calcium oxalate, struvite stone, cystic stone आणि युरिक ॲसिड स्टोन. स्टोन होण्याची कारणे कोणकोणती आहेत? सगळ्यात पहिलं म्हणजे पाण्याची कमतरता. शरीरात पाण्याची कमतरता झाल्यामुळे, आपण पाण्याचं प्रमाण कमी केल्यामुळे स्टोन हा होऊ शकतो. फॅमिली हिस्ट्री, तुमच्या आईवडिलांना स्टोनचा त्रास असेल तर आपल्याला सुद्धा स्टोनचा त्रास हा होऊ शकतो. सोडियमचं प्रमाण जास्त घेतल्यामुळे किडनी जास्त कॅल्शियम फिल्टर करते आणि त्याच्यामुळे सुद्धा स्टोन होऊ शकतो. टाईप 2 डायबिटीजमध्ये युरिन ही जास्त ॲसिडिक होते. गाऊट, ह्यामध्ये रक्तामध्ये युरिक ॲसिडचे प्रमाण जास्त होते आणि त्याच्यामुळे किडनीमध्ये आणि आपल्या जॉईंट्समध्ये युरिक ॲसिडचे क्रिस्टल्स तयार होतात. हायपर पॅराथायरॉइडिझम, पॅराथायरॉइड या हार्मोनमुळे शरीरातील रक्तात आणि युरिन ही जास्त ॲसिडिक बनते आणि त्याच्यामुळे सुद्धा स्टोन होण्याची शक्यता वाढते. रेनल ट्युब्युलर ॲसिडोसिस हा एक मूत्रमार्गाचा आजार आहे ज्याच्यामुळे शरीरात ॲसिडचे प्रमाण जास्त वाढते. आता आपण बघूया की मुतखड्याची लक्षणे काय काय आहेत. मुतखडा हा जोपर्यंत किडनीमध्ये असतो कदाचित त्यावेळी तो इतका त्रासदायक नसतो जोपर्यंत तो हललेला नाही एका जागेवरून. पण जेव्हा तो एका जागेवरून हलतो, मूत्रमार्गामध्ये येतो, त्यावेळी प्रचंड वेदना होतात. बाजूला, पाठीला, बरगड्यांच्या खाली खूप तीक्ष्ण आणि तीव्र अशा वेदना होतात. उलट्या होतात. ओटीपोटामध्ये आणि मांडीच्या सांध्यामध्ये सुद्धा खूप दुखतं. लघवी करताना खूप त्रास होतो, जळजळ होते, वेदना होतात. लघवी ढगाळ आणि दुर्गंधीयुक्त होते. लघवीमध्ये कधी कधी रक्त आल्यासारखं वाटतं. लघवी लालसर, गुलाबी, तपकिरी अशा प्रकारची होते. जेव्हा बॅक्टेरियल इन्फेक्शन होतं किडनी स्टोनमुळे त्यावेळी ताप येतो आणि थंडीसुद्धा वाजते. आता आपण बघूया की ह्याच्यावरती कोणकोणती उपचार पद्धतीची शिफारस केली जाते. स्टोनचा प्रकार, आकार केवढा आहे आणि त्याचं स्थान कुठे आहे ह्याच्यावरती उपचार पद्धती ठरवली जाते.
जेव्हा मुतखड्याचा आकार छोटा असेल, म्हणजे 5 mmच्या आतमध्ये असेल, तर त्यावेळी सगळ्यात पहिले म्हणजे डॉक्टरांकडून भरपूर पाणी पिण्याची शिफारस केली जाते की ज्याच्यामुळे स्टोन लघवी वाटे तो बाहेर निघेल. त्याच्यासोबतच काही औषधे सुद्धा दिली जातात. त्यापैकीच एक औषध म्हणजेच टॅबलेट सिस्टोन. टॅबलेट सिस्टोन ही हिमालया कंपनीची एक आयुर्वेदिक अशी मेडिसिन आहे. ह्याच्यामधील मूळ घटक हे स्क्रीनवरती दिलेले आहेत. त्यापैकीच मेन घटक म्हणजे पासनभेदा आणि शीलपुष्पा. आपण आता याचे फायदे बघूया. सिस्टोन टॅबलेटमधील पासनभेदा हे स्टोन विरघळण्यासाठी, त्याचबरोबर स्टोनचे बारीक बारीक कण झालेले असतात, राळ झालेली असते, ती बाहेर काढण्यासाठी, स्टोन बाहेर फेकण्यासाठी, त्याचप्रकारे इन्नर ऑर्गनचे जे टिश्यू आहेत ते प्रोटेक्ट करण्यासाठी आणि स्टोनची राळ बाहेर काढून लघवी साफ होते आणि त्यामुळे मूत्रमार्ग सुद्धा स्वच्छ होतो. शीलपुष्पा स्टोनचे तुकडे तुकडे करते, स्टोन फोडते, त्याच्यामुळे स्टोनचा आकार लहान होतो. त्याचबरोबर पुन्हा पुन्हा स्टोनची निर्मिती सुद्धा थांबते. एकंदरीतच सिस्टोन टॅबलेट ही एक डायुरेटिक आहे जी स्टोनला बाहेर काढण्यासाठी मदत करते, लघवीला होणारी जळजळ, इन्फेक्शन, वेदना कमी करते, आतील सूज कमी करते आणि पुन्हा पुन्हा स्टोन होण्याची जी टेंडन्सी आहे ती पूर्णपणे थांबवते. ह्याचा डोस कसा आहे? प्रौढांसाठी दिवसातून 2 वेळा 2-2 टॅबलेट असा डोस डॉक्टरांकडून प्रिस्क्राईब केला जातो. किडनी स्टोन जेव्हा मोठा असेल तेव्हा डॉक्टरांकडून शस्त्रक्रियेची शिफारस केली जाते. ह्यामध्ये कोणकोणत्या शस्त्रक्रिया केल्या जातात ते आपण बघूया. लिथोट्रिप्सी पद्धत, RIRS surgery, PSNL शस्त्रक्रिया, युरेटोस्कोपी आणि ओपन सर्जरी. आता आपण बघूया की स्टोन होऊ नये ह्यासाठी आपण कोणती काळजी घेऊ शकतो. तर सगळ्यात पहिले म्हणजे भरपूर पाणी पिणे. दिवसातून 2.5 ते 3 लिटर पाणी तुम्ही पिलं पाहिजे की ज्याच्यामुळे जे युरिनमधून पार्टिकल्स असतील तर ते बाहेर पडायला मदत होते आणि त्याच्यामुळे त्याचे क्रिस्टल्स सुद्धा बनणार नाहीत. त्याच्यासोबतच नारळ पाणी. नारळ पाणी हे एक बेस्ट डायुरेटिक आहे. नारळ पाणी पिल्यानंतर युरिन फ्लश आउट होते, त्याचा सुद्धा खूप छान फायदा होतो. लिंबू पाणी, लिंबूमध्ये असणारं सायट्रिक ॲसिड हे स्टोनची निर्मिती थांबवतं, त्याच्यामुळे लिंबू पाणी घेणे सुद्धा खूप फायदेशीर ठरतं. तुळशीचा रस, तुळशीच्या पानांचा रस हा पचन संस्था आणि मूत्रपिंडासाठी खूप चांगला आहे, त्याच्यामुळे हा रस मधामध्ये मिक्स करून घेतल्याने सुद्धा खूप छान फायदा मिळतो. डाळिंबाचा रस, डाळिंबाचा रस मूत्रपिंड स्वच्छ ठेवतो आणि टॉक्झिन्स बाहेर काढायला मदत करतो. भरपूर ठिकाणी स्टोनसाठी काही आयुर्वेदिक औषधे सुद्धा दिली जातात, जसं गावाकडे झाडपाल्याची औषधं, पण ज्या ठिकाणी खरंच विश्वासू अशी लोकं आहेत की ती चांगलं औषध देतात, खूप जणांकडून आपण ऐकलंय, तर अशा वेळी हे आयुर्वेदिक औषध सुद्धा खूप चांगलं काम करतं स्टोनसाठी. कारण मुतखडा हा असा प्रकार आहे की ऑपरेशन, शस्त्रक्रिया जरी केली तरी ते पुन्हा होण्याची टेंडन्सी असते, त्याच्यामुळे साईड बाय साईड एखादं चांगल्या ठिकाणाचं आयुर्वेदिक औषध सुद्धा खूप फायदा देतं मुतखडा आणि स्टोन होऊ नये आणि झालेला स्टोन पडण्यासाठी. ह्याच्याबरोबरच काही पथ्य पाळा, जसं की टॅमॅटोच्या बिया असतील, शिमलाच्या बिया असतील, तर ह्या खाऊ नका, कारण ह्याच्यामुळे सुद्धा मुतखडा होण्याची शक्यताही वाढते. मी आशा करते की आजचा हा माझा किडनी स्टोनचा व्हिडिओ हा तुम्हाला नक्कीच मदत करेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी Priyanka's Pharmacyला सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, निरोगी राहा.